नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. आता रानातलं काम उघडीत काढायचं झालं आहे जरासे, तर पावसामुळे थोडंसं काम थांबलं गेलेलं आहे. तर पाऊसच तसा चालू आहे, तर आतमध्ये वावरात जाता पण येईना, एवढा चिखल झाला आहे. हे बघा तूर आहे, त्या तुरीमध्ये एवढं गवत झालं आहे, ते गवत काढायचं आहे अजून, खूप सारं काम आहे इथं. हां, तर काही भाऊ मला विचारित होते की ताई तुम्ही पहिल्यापासून शेती करता का? तर मी पहिल्यापासून शेती नाही करत. म्हणजे पहिली लग्नाच्या आधी मी गावाकडलीच होते, तुम्हाला तर आदल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. पण मी खूप दिवस शेती करायचं सोडून दिलं होतं, येत नव्हतं. तर आता मी पाच ते 6 महिने झालं मी इकडे यायला लागले. 2-4 वेळा झालं आहे माझं इकडे येऊन, पण जास्त गावाला येत नव्हतं. तर कारण की गावाला घर बांधून ठेवलं होतं, पण घराचं काही काम केलेलं नाही अजून. बाहेर दारात खडे वगैरे तसंच पडलेलं आहे, काम नाही केलेलं अजून घराचं. म्हणून मला इथं जास्त राहायला आवडत नव्हतं, पण तरी पण मी राहते आता. कसं जसं टाईम येईन तसं राहायला लागतं आहे की नाही, टायमाच्या अनुसार राहायला लागतं. तर मालकाचं म्हणणं होतं आमच्या की शेती करायची त्यांना खूप आवड आहे. आता माझं काम मुंबईला, पण त्यांना आवड आहे शेती करायची. म्हणलं चला त्यांना आवड आहे तर करूया म्हणलं, आपली स्वतःची जमीन आहे, कशाला सोडायची म्हणलं, येऊन जाऊन का होईना पण करायचं म्हणलं. हां, आणि त्यांना खूप आवड आहे शेतीची. किती पहिल्या किती वर्षापासून मला म्हणायचे नाही आपण गावी जाऊ, गावी राहू. त्यांना गावाला राहायला पण आवडतं. आणि मेन गोष्ट गावाला ना त्यांची तब्येत एकदम व्यवस्थित राहते, जास्त तब्येत खराब होत नाही गावाला, म्हणजे गावचं हवा पाणी सूट होतं त्यांना, म्हणून ते जास्त करून इकडंच राहायचं म्हणते ते. आता 5-6 महिने झालं म्हणलं चला बसला तर बसला, असं तर मुंबईला आहेच, पण चला म्हणलं बघू जमलं तर जमलं, पण जमून घ्यायचं म्हणलं तर काय हरकत नाही. आणि आता पोरं पण, पोरांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे मम्मी तुम्ही गावाला जातात येतात तर ठीक आहे, जात जा येत जा करीत जा. पण प्रॉब्लेम झाला आहे माझ्या कामाचा, पण काम पण नाही करू शकत. हां, तर येऊन जाऊन शेती करतो. कारण की विचारलं होतं पहिल्यापासून तुम्ही शेती करता कोणीतरी विचारलं होतं. तर असं पण मला शेती करायची खूप आवड आहे, असं काही नाही, खूप आवड आहे शेती करायची. आता मुलं मोठाले झालेत म्हणलं चला, लहान लहान मुलं होते तर काय वाटत नव्हतं, आता मोठाले झाले तर करून खाण्यासारखे झाले तर 4-5 दिवस तर थोडे दिवस करून खाऊ शकतात ते हाताने. मला पण त्यांना टाकून इकडं एवढंसं म्हणजे मला बरं नाही वाटत. ते बारक्याला घेऊन येणार होते रोशनला, रोशन पण नाही आला. म्हणलं चला आता इथलं आवरून पटकीने जाऊया, तर शेतीतलं काम आवरलं थोडी जातं, असं काही नाही, माहिती आहे सगळं. पण ते पावसामुळं थोडंसं पाऊस चालू आहे ना, नाही तर आतापर्यंत माझं काम अर्धं काम झालं असतं.
आणि दाजीचं असं म्हणणं आहे की आपण इथंच राहूया, पण नाही ना, तिकडचं सोडता येत नाही, बरोबर आहे की नाही. आणि इथं पण भरपूर काम आहे, घराचं काम बाकी आहे, अर्धच काम झालेलं आहे घराचं. घर किती वर्ष झालं, 5-6 वर्ष झालं घर बांधून ठेवलेलं आहे, त्याला कलर नाही दिलेला, काय नाही, असं ना असंच घर आहे सगळं, तसंच काम आहे. हे बघा, अक्षरशः भिंतीना उरल्या गेल्या तर सगळ्या, राहायला इथं कोणी नाही. तर म्हणलं थोडं थोडं करून आपलं होऊन जाईल म्हणलं, 4 दिवस इकडं 4 दिवस तिकडं करून होऊन जाईल म्हणलं, काय करायचं म्हणलं. आणि असं पोरं पण काय बोलत नाही तर की ठीक आहे मम्मी, राहतीस गावाला तर तू राहू शकते, काय हरकत नाही म्हणते, तर आम्ही आमचं करू शकतो इथं. लहानपण माझं इथंच गेलेलं आहे, ह्याच गावामध्ये, इथंच राहिलेलं मी पहिल्यापासून. आणि दाजीला नाही एवढं माहिती शेतीतलं काय, ते पहिल्यापासून मुंबईलाच, त्यांचा जन्म मुंबईलाच झालेला आहे, ते मुंबईलाच राहिलेले आहेत पहिल्यापासून. पण माझं लहानपण इथंच गेले, लगीन झाल्यावर मुंबईला गेले. आणि आपल्या हातातलं काम का आपण विसरतो का? आपण जे काम केलेलं आहे ते विसरतो का आपण? नाही. मग तसं काहीच अवघड नाही ना माझ्यासाठी, शेतीचं काही अवघड नाही वाटत मला, सवय पहिल्यापासून, काय वाटत नाही. दाजीला थोडं जड जाते, पण मेन बात तर त्यांना इथं असल्याच्या नंतर इथलं हवा पाणी सूट होतं आहे ना, तर मग त्यांना त्रास होत नाही इथं, असं होतं आहे. इथं राहायला आवडतं आहे त्यांना, तब्येत बिब्येत एकदम क्लिअर राहते ना, चक्कर येत कधी नाही. तर तिकडं असले ना तर सारखी चक्कर येणार, सारखे आजारी पडणार, असं होतं त्यांना तिकडं. पण इथं एकदम ठणठणीत आहे, व्यवस्थित आहे इथं. आता नाही आहे इथं, इथं एकटीच आहे घरामध्ये, इथं एकटीला करमत पण नाही. आणि रानात राहत होतं, गावात पण नाही, रानात घर आहे, वावरातच घर आहे. मग ते बाहेर गेले जरा, पाऊस नाही म्हणले, काही काम पण नाही, जाऊन येतो म्हणलं, थोडंसं फिरून येतो बाहेर म्हणलं, जा म्हणलं. घरात काम नाही तर मग ते येड्यावानी होतं आहे ना घरामध्ये, एवढ्या मोठ्या घरामध्ये दोघंच, कंटाळा आला म्हणजे मला, मी जातो, मी जाऊन येतो म्हणले जरासं, ठीक आहे म्हणले, या जाऊन तुम्ही, काम तर भरपूर आहे. रोशन बरोबर आला असताना तर एवढं टेन्शन झालं नसतं तिकडलं. त्याला चल म्हणलं तर नाही आला तो. मोठ्याचा काहीच प्रॉब्लेम नाही, तो हाताने करून खाऊ शकतो, हे बारक्याचं टेन्शन नाही. म्हणून लवकरात लवकर इथून जायचं चाललं आहे, पटकन जावं म्हणलं आता, पावसामुळं कुठले गेलेले थोडंसं. ते व्हिडिओ बनवायला काम एवढं होतं ना, तर व्हिडिओ बनवायला वेळ नव्हता, म्हणलं त्या व्हिडिओच्या नादात काम राहील म्हणलं, म्हणून व्हिडिओ बनवत नव्हते जास्त. आता झाले काम आवरत आले, थोडंसं राहिले, आता 1-2 दिवस व्हिडिओ बनवून ठेवून आणि नंतर व्हिडिओ सोडून आता.